सिंहस्थ कुंभनगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Nashik शहरामध्ये तब्बल 71 फूट उंच प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचा लोकार्पण सोहळा काही दिवसांपूर्वीच मोठ्या उत्साहात पार पडला. Nashik पूर्व मतदारसंघाचे विद्यमान आमदार राहुल ढिकले यांच्या संकल्पनेतून ही प्रभू श्रीरामांची भव्य दिव्य मूर्ती साकारण्यात आली आहे. तपोवनात 5 एकर जागेत उभारलेल्या या रामसृष्टीमध्ये श्रीरामांचं हे देखणं शिल्प देश विदेशातील पर्यटकांसाठी आकर्षणाचं नवं केंद्रबिंदू ठरत आहे. राहुल ढिकले यांनी सरकार दरबारी पाठपुरावा करून Nashik शहरात पुन्हा एका ऐतिहासिक वास्तूची भर घातली आहे.
आपल्याला सर्वांना माहिती की मागच्या 2019च्या निवडणुकीत Nashik पूर्व मतदारसंघातील जनतेने माझ्यावर विश्वास दाखवला, मला निवडून दिलं आणि निवडून आल्यानंतर 2 महिन्यात कोरोना लागला आणि कोरोना जो आला त्यामुळे 2.5 ते 3 वर्ष हे विकास कामांपासून आपला संपूर्ण परिसर हा वंचित होता. आणि त्याच्यानंतर जेव्हा सत्ता आली, आदरणीय देवेंद्रजी उपमुख्यमंत्री झाले, तेव्हा त्यांना मी मागे लागलो की साहेब, आमच्या पंचवटीमध्ये तपोवनात रामसृष्टीसाठी मला निधी हवा आहे, कारण मी राहतो काळाराम मंदिरासमोर, माझं ऑफिस जे आहे ते काळाराम मंदिराच्या पार्किंगसमोर येतं आणि जेव्हा इथं टुरिस्ट येतात, पर्यटक येतात, यात्रेकरू येतात, तेव्हा ते तपोवन बघायला जातात आणि जेव्हा तपोवन बघून येतात तेव्हा त्यांच्या प्रतिक्रिया ह्या अतिशय निराशाजनक असतात की एवढं मोठं तपोवन आहे, जिथं सिंहस्थ भरतं, जिथं रामाचं पदस्पर्शाने पावन झालेली ही तपोवनची भूमी आहे, इथं बघण्यासारखं काही नव्हतं. आणि त्याच्यामुळे श्रीराम शिल्प जे आहे त्या श्रीराम शिल्पाचं आपण तिथे बांधकाम केलं. जवळपास 71 फूट श्रीरामाची महाराष्ट्रातील सर्वात उंच श्रीरामाची मूर्ती आपण तिथे स्थापित केली. आणि पुढच्या टप्प्यामध्ये श्रीरामसृष्टीच्या नाशकात ज्या ज्या घटना घडल्यात, जसं शूर्पणखेचं नाक कापलेलं असेल, मारीचवध असेल, सीताहरण असेल, लक्ष्मण रेखा असेल किंवा जटायुषी युद्ध असेल, या सगळ्या देखावे या श्रीरामसृष्टीत भाविकांना बघायला मिळतील आणि जेणेकरून Nashikमध्ये पौराणिक महत्त्व नाशकाचं काय हेही त्या लोकांना समजेल. आणि दुसऱ्या टप्प्यात जे आहे ते कुंभमेळ्याचं जे महत्त्व आहे, कुंभमेळा नाशकात का भरतो, कुंभमेळ्याचं महत्त्व काय, या सगळ्या गोष्टी पण त्यात आल्या पाहिजे. अशी एक भव्य दिव्य श्रीरामसृष्टी बनवायचं स्वप्न आपलं सगळ्यांचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून येत्या पुढच्या पंचवार्षिकमध्ये हे काम नक्कीच पूर्णत्वास जाईल.